बाबासाहेब खांडेकर, गाव विटकी, तालुका संघटक, लोणारी समाज सेवा संघ, सांगोला तालुका. आज तुमच्याशी चर्चा करायला याच्यासाठी आलो की आपल्या लोणारी समाजाचं आर्थिक विकास महामंडळ झालं. माझ्यासह सर्वच लोणारी बांधव खूप खुश आहेत. लोणारी स्वर्गीय विष्णुपंत दादरे साहेब यांच्या लोणारी आर्थिक विकास महामंडळ यांच्या नावाने जे व्हावं आपण अशा या मागणीसाठी आमचे तालुका अध्यक्ष माननीय संतोषभाऊ करांडे यांच्या नेतृत्वात मी व प्राध्यापक दत्तात्रेय नरळे सर, डॉक्टर सुदर्शन घेरडे हे आमरण उपोषणाला बसलो होतो. त्यापूर्वी एक आम्ही लाक्षणिक उपोषण म्हणून मुंबईला आझाद मैदानावर केलेलं होतं. तसेच तालुक्यातल्या लोकांचा गावभेट दौरा करून जनजन्मत घ्यायचा प्रयत्न केलेला होता. ह्याच्या नंतर ह्या सगळ्या प्रोसेसमधून महायुती सरकारने आपल्याला आर्थिक महाविकास महामंडळ मंजूर केलेलं आहे. हे आर्थिक विकास महामंडळ करण्यासाठी आपल्या समाजाचे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रतिभावंत लोकांनी, एकदम प्रतिभावंत लोक होते, जे अभ्यासू लोक होते, कायदे पंडित होते, त्या सर्वांनी खूप मोठं योगदान दिलं. आपापल्या परीने प्रयत्न केला, आपापल्याप्रमाणे सरकारकडे फॉलोअप दिला. आम्ही इकडं आंदोलन उभारलो. हे आंदोलन बी उभारत असताना फार प्रचंड प्रमाणात युवा, ज्येष्ठ माता भगिनी सक्रिय झाल्या. हे यश आपल्याला मिळालं, हे आंदोलन आपल्याला यशस्वी झालं. याचं योगदान, याचं श्रेय पूर्णपणे पूर्ण समाजाला जातं. प्रत्येक माझ्या माता भगिनींना जातं, माझ्या मित्रांना जातं, माझ्या हितचिंतकांना जातं, समाजातील माझ्या ज्येष्ठांना जातं. सगळ्याला हा लढा उभा करतानाच सर्व समाज घेऊन आम्ही उभा केलेला होतो. हे करत असताना हे आंदोलन सांगोल्यातले जरी असलं तरी पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातून युवा फळीनं, ज्येष्ठाने मार्गदर्शन केलं, सोबत उभं राहिले. मी महायुती सरकारचे विशेष करून आभार मानतो. अतुलजी सावे साहेब यांचा आभार मानतो. हे जन आंदोलन आम्ही उभं करताना आर्थिक महामंडळासाठी म्हणा, आमच्या सांगोल्यातल्या इतर मागण्यासाठी आम्ही जे आंदोलन उभं केलं, हे आंदोलन उभं करताना खूप अडचणी आल्या. आर्थिक अडचण असते, ट्रॅव्हलिंगची अडचण असते. अशाच काही गोष्टी आमच्या समाज बांधवांनी बाहेरील तालुक्यातली किंवा आमच्या तालुक्यातल्या युवा नेत्यांनी, नवीन फळीतल्या लोकांनी, ज्येष्ठांनी खूप खूप अतिशय प्रचंड मेहनत आणि त्याग घेऊन आम्हाला सहकार्य केलं. मी खास करून सगळ्यांचंच आभार आहे, पण तरीसुद्धा त्यातनं मी सांगतो, पाहिजे तर आपले तालुक्यातले नेते होतेच, त्याच्याबरोबर आपले दैवत काळे सर होते, इकडे आमचे माळशिरस तालुक्यातले उमाजी नाना ढेंबरे होते, कायमच मार्गदर्शन आणि मार्गदर्शनाच्या भूमिकेत ते असतील. विशेष करून आंदोलनाच्या वेळेस आमचे प्राध्यापक नवत्रे सर असतील, परत ना तुम्हाला सांगतो युवा नेते दुर्योधन हिप्परकर साहेब असतील, राजू करांडे पाटील असतील, श्रीमंत गोवण पाहुणे असतील आणि असेच युवा नेते आपले सागर गोडसे असतील, नवनाथभाऊ रानगड असतील. आमचे सगळ्यात खास करून म्हणजे बिजवांना प्राधान्य होते की त्यांनी कायमच आम्हाला तुम्ही लढत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, हे सगळे लागले आणि सगळेच असे आमच्या खूप पाठीमागे राहिले. स्थानिक लेवलचे प्रत्येक प्रत्येक गटातले सगळ्यात हे झाले, आमचे बाबासाहेब गोडसे असतील, प्रवीण काळेल असतील, तुम्हाला सांगतो परत अजून आमचे वैष्णव महाराज हेटकळे हे पत्रकार पण आहेत, कैलासभाऊ हिप्परकर आहेत, हे असे गण आहेत, युवा नेते सोमनाथजी नरळे आहेत, असे नाना वाळखिंडे साहेब आहेत, आमचे चंद्रकांत करांडे सरपंच हे आहेत. बरेच असे म्हणजे बुद्धिजीवी लोक पण खूप आमच्याबरोबर पाठिंब्यावर होते आणि हा लढा यशस्वी होण्यामागचं कारणच आहे होते की ह्या लढ्याला एक दुसऱ्याचं कोणी नसतं. सगळे प्रतिभावंत लोक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या सगळ्या लोकांनी आम्हाला पाठबळ.
लोणारी आर्थिक विकास महामंडळ आपलं महायुती सरकारनं मंजूर केलं, त्यांचं महायुती सरकारचं खूप अभिनंदन. खास करून मी लोकप्रतिनिधी आपले जयकुमार भाऊ गोरे, राम सातपुते साहेब, गोपीचंद पडळकर साहेब ह्या लोकांचं मनापासून मी आभार मानतो की त्यांनी सातत्यानं आपल्या लोणार समाजाची मागणी, आर्थिक महामंडळाची मागणी विधानसभेत केली व प्रश्न मांडले. तसेच प्रत्येक महाराष्ट्रातल्या 55 आमदारांनी आम्हाला हे पाठिंब्याचं पत्र दिलं आणि 3 खासदारांनी आम्हाला पाठिंब्याचं पत्र दिलं. विशेष करून आमच्या समाजाचे, आपल्या समाजाचे रविभाऊ धंगेकर, आपल्या रविभाऊंनी direct cut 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 to cut त्यांना फोन करून हे करून मुख्यमंत्र्यांना सांगून आमचं आर्थिक महामंडळ मार्गी लावा असं सारखं सारखं हे केलं. त्यांचंही खूप मोठं योगदान ह्या आपल्या ह्याच्यात लावलं. तसेच नंतर हे आम्ही आंदोलन केलेल्या आंदोलनाला आमचे स्थानिकचे आमदार सन्माननीय श्री शहाजीबापू पाटील, सन्माननीय श्री दीपकआबा साळुंखे पाटील, तसेच बाबासाहेब देशमुख, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, चेतनसिंह केदार साहेब असतील, ह्या सर्व आपले अनिकेत देशमुख साहेब असतील, ह्या वरिष्ठ लोकांनी, युवा नेत्यांनी आम्हाला खूप पाठिंबा दिला. त्याचबरोबर आंदोलन आणि आमचं उपोषण चाललेलं असल्यासारखे आमच्या दलित संघटना असतील, आमचे दलित बांधव असतील, आमचे मातंग बांधव असतील, ज्या ज्या आमच्या सगळ्या ज्या चळवळी, ज्या ज्या संघटना आहेत त्या प्रत्येकाने आम्हाला येऊन जाहीररित्या आम्हाला पाठिंबा दिला आणि त्यांचाही मी खरं तर अभाव करतो. आणि ह्या सगळं आंदोलन चालू असताना हे सगळं ओटोटीला म्हणजे बाहेर करणं, एक्सप्लोजन करण्याचं जे काम माझ्या पत्रकार बांधवांनी केलं, त्या प्रत्येक पत्रकार बांधवांना सुद्धा आम्ही आभारी आहोत की ही मोठी चळवळ उभा करताना सोशल मीडियाची एक गरज असते, ती त्यांनी बरोबर निभावली. त्याच्यासाठी लोकांपर्यंत, शासनापर्यंत आमचं पोचवायचं मागणं ते पत्रकार बांधवांनी केलं, त्यांचंही आम्ही आभार मानतो.
मी.
पुन्हा एकदा सर्व समाज बांधवांचा आभार आणि अभिनंदन विशेष करून सर्व समाजातील प्रतिभावंत युवा, ज्येष्ठ हितचिंतक, परत पत्रकार बंधू, वकील बंधू, जे जे ह्या लढ्याला ज्यांनी ज्यांनी आपलं योगदान दिलं ह्या प्रत्येकाचं आभार आणि आनंदही. चुकून जर कोणाचं नाव राहिलं असेल किंवा तरी क्षमा. हा लढा यशस्वी झाला ह्याच्या पाठीमागे पूर्ण समाजाचंच योगदान आहे आणि ह्या समाजामुळंच होतो, हा कोणाचा एका दुसऱ्याचा नाही. इथून पुढेही आपण समाजासाठी काम करणारच आहोत, लढाया लढणारच आहोत आणि ह्यासाठीच आपला पाठिंबा पुन्हा एकदा आपल्याला मिळतच जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. थांबतो. आपलाच श्री बाबासाहेब खांडेकर. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लोणारी.